खानदेशात अहिराणी गीतांची धूम, उनी रंगीबेरंगी जत्रा सारंगखेडानी या अहिराणी गाण्यांचे शूटिंग. सारंगखेडा यात्रा उत्सवात अहिराणी गाण्यांच्या शूटिंग पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. सध्या सुरू असलेल्या लग्न समारंभात मोठ्या उत्साहात अहिराणी गीतांची धूम पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रासह गुजरात राज्यात देखील मोठ्या आवडीने अहिराणी गाणे ऐकले जात आहेत. यातच नंदुरबार जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या सारंगखेडा यात्रा उत्सवात पंकज तमखाने या तरुणाने सारंगखेडा यात्रेवरच एक अहिराणी गीत तयार केले असून त्याचं नुकतंच शूटिंग सारंगखेडा यात्रेत पार पडलं. या गाण्याच्या शूटिंग पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. उनी रंगीबेरंगी जत्रा सारंगखेडानी असं या अहिराणी गीताचं नाव असून सध्या ते चांगलंच व्हायरल होत आहे.
चाल राजा मला जत्रा फिरायला, उनी रंगी जत्रा सारंगखेडानी. चाल राजा मला जत्रा फिरायला, उनी रंगी रंगी जत्रा सारंगखेडानी. चाल राजा मला जत्रा फिरायला.